कंगारू मदर केअर के एम सी प्रशिक्षण कार्यक्रम नवजात शिशूंच्या आरोग्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल. आज उल्हासनगर येथे नवजात बालकांच्या आरोग्य संवर्धनासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कंगारू मदर केअर के एम सी या नावाने ओळखला जाणारा हा उपक्रम विशेषतः अकाली जन्मलेल्या आणि कमी वजनाच्या बाळांसाठी प्रभावी काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करतो. हा कार्यक्रम Foundation for Mother and Child Health F M C H, Karnataka Health Promotion Trust K H P T आणि उल्हासनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला. सहभागी कोण होते? या प्रशिक्षणात उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत कार्यरत पंचावन्न नवीन आशा वर्कर्स सहभागी झाल्या होत्या. त्यांना केएमसी संदर्भात सखोल मार्गदर्शन देण्यात आले. कार्यक्रमाचे नेतृत्व आणि उपस्थित मान्यवर. कार्यक्रमाचे नेतृत्व प्रोग्रॅम मॅनेजर शुभांगी भोईटे, कोऑर्डिनेटर श्रद्धा गुरव आणि आशा कोऑर्डिनेटर प्रतिभा रामटेके यांनी केले. तसेच आरोग्य विभागातील मान्यवर अधिकारी पीएचएम पौर्णिमा मॅडम आणि पीएचएन जॉन्सन राव हे देखील उपस्थित होते. सामुदायिक स्तरावरील मार्गदर्शक आणि प्रशिक्षक. पीअर एज्युकेटर्स चेतना सर्वे आणि मोना काटे यांनी सामुदायिक स्तरावर मार्गदर्शन केले, तर प्रशिक्षक नर्स मेंटर स्वाती गोसावी आणि मनीषा गरे यांनी प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षण सत्रात सहभागी झालेल्या सर्व आशा वर्कर्स, मार्गदर्शक आणि मान्यवरांचे मनपूर्वक आभार. हे प्रशिक्षण त्यांना नवजात बाळांच्या आरोग्य सुरक्षेसाठी अधिक सक्षम आणि सजग बनवेल अशी अपेक्षा आहे.
झालेलं आहे आणि आपण आता मान्यवरांचं स्वागत करणार आहे. जे आपण पहिले करायला विनंती करते की त्यांनी अ, प्रतिभा मॅमांचं.
आनंदात आणि भरभराटीचं जावो अशी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा द्यायला विसरू नका.
ठीक आहे.
Thank you.
जेवढी तुम्हाला माहिती आहे तेवढी त्यांना देण्याचा प्रयत्न करा आणि जे ज्ञान मिळते त्याचा पुरेपूर वापर करा.
मी सगळ्यांनाच विनंती करते, आपण एक ग्रुप फोटो काढून घेऊया आणि त्याच्यानंतर लंच आयोजन केलेले. सो सगळ्यांनी प्लीज स्टेजवर या, आपण एक फोटो.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा गुरव. मी as a facility coordinator, Foundation for Mother and Child Health India येथे काम करत आहे. फाउंडे Foundation for Mother and Child Health India आणि कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट यांच्या सहयोगाने के कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट उल्हासनगर येथे कार्यरत आहे. याच अनुषंगाने आम्ही उल्हासनगर म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांच्या सहयोगाने एक अ, आश- आज आशा ट्रेनिंग अरेंज केलं आहे. या आशा ट्रेनिंग अंतर्गत आम्ही पंचावन्न आशा यांचं कांगारू मदर केअर आणि एक्सक्लुसिव्ह ब्रेस्ट फिडिंग ह्या विषयांवर त्यांना प्रशिक्षण देत आहोत. या प्रशिक्षणाचे हे फायदे आहेत की आशा लव आशा असे व्यक्ती आहे जे लगेचच बेनिफिशरीजशी कनेक्ट होतात. सो त्यांचं प्रशिक्षण करून आम्ही योग्य ती माहिती योग्य वेळा योग्य वेळा वेळेत फॅमिलीज पर्यंत पोहोचवू शकतो. ह्यासाठी हे ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर मी Foundation for Mother and Child Health India यांचे पूर्ण पूर्ण टीम, कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट यांची टीम, उल्हासनगर म्युन्सिपल कॉर्पोरेशन या सगळ्यांचा धन्यवाद करू इच्छिते. Thank you.
नमस्कार, माझं नाव चेतना सार्वे. मी F M C S foundation यामध्ये ॲज अ पिअर एज्युकेटर म्हणून काम करते. तर आज आम्ही उल्हासनगरमध्ये आशांचं ट्रेनिंग घेतो आहोत. तर या ट्रेनिंगचा फायदा असा झालेला आहे की एरियामध्ये जे कमी वजनाचे बाळं आहेत, जे हॉस्पिटलमधून लगेच डिस्चार्ज होतात, तर त्यांचं लगेच लगेच फॉलोअप, अर्ली फॉलोअप होण्यासाठी म्हणून आशांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे की जेणेकरून बाळ जर कमी वजनाचं असेल तर त्यांना लवकरात लवकर फॉलोअप घेऊन आणि त्यांना लवकरात लवकर के एम सी बद्दल माहिती देऊन त्या बाळाचं वजन कसं वाढलं पाहिजे आणि तो बाळ हेल्दी कसं झालं पाहिजे याच्यावर लवकरात लवकर प्रोसेस घेता येईल. Thank you.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.